माजी आमदार दिलीप माने यांच्या वाढदिवसानिमित्त शनिवारी मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये हजारोंच्या संख्येनं स्पर्धकांनी भाग घेतला.
माजी आमदार दिलीप माने यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून गौरव समितीच्या वतीनं शनिवारी दहा ऑगस्ट रोजी जुळे सोलापूर परिसरातील भंडारी मैदानाजवळ मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या मॅरेथॉन स्पर्धेत हजारोंच्या संख्येनं स्पर्धकांनी भाग घेतला. सतरा वर्षाखालील स्पर्धकांना पाच किलोमीटर धावणं, तर चौदा वर्षाखालील स्पर्धकांना तीन किलोमीटर धावणं आणि दहा वर्षाखालील स्पर्धकांना दोन किलोमीटर धावणं असे निकष होते. स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांना सर्व गटातील प्रथम क्रमांक रोख अकरा हजार रुपये आणि ट्रॉफी, द्वितीय क्रमांक रोख सात हजार रुपये आणि ट्रॉफी, तृतीय क्रमांक रोख पाच हजार रुपये आणि ट्रॉफी अशी बक्षिसं देण्यात आली. या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सतरा वर्षाखालील मुलांमध्ये प्रथम क्रमांक रोहित होरडे, द्वितीय क्रमांक फैयाज शेख, तृतीय क्रमांक अनिकेत सुरवसे, उत्तेजनार्थ आर्यन पवार, मुलींमध्ये प्रथम क्रमांक आरोही पाटमास, द्वितीय क्रमांक साक्षी होनमाने, तृतीय क्रमांक धनश्री शिंदे आणि चौदा वर्षाखालील मुलांमध्ये प्रथम क्रमांक ओम चव्हाण, द्वितीय क्रमांक साईश्वर गुंटुक, तृतीय क्रमांक मेघराज हिरेमठ, तर मुलींमध्ये प्रथम क्रमांक नेहा जाधव, द्वितीय क्रमांक रिया शिंदे, तृतीय क्रमांक अक्षता गंगोडा, उत्तेजनार्थ सायली भोसले. दहा वर्षाखालील मुलांमध्ये प्रथम क्रमांक वेदांत कद्रे, द्वितीय क्रमांक हर्षदीप साठे, तृतीय क्रमांक पृथ्वीराज होरडे, उत्तेजनार्थ जयप्रकाश वनखडे. मुलींमध्ये प्रथम क्रमांक अद्विका देशमुख, द्वितीय क्रमांक ऋतिका होरडे, तृतीय क्रमांक प्रियल घुगे, उत्तेजनार्थ पूर्वी होरडे. या विजेत्या स्पर्धकांना माजी आमदार दिलीप माने यांच्या हस्ते पारितोषिकं देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विविध शाळांमधील शिक्षक, क्रीडा शिक्षक, विद्यार्थी, पालक आणि स्पर्धक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सावकाश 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 एकदम सावकाश, व्हेरी गुड, सावकाश. शुभेच्छा, सावकाश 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 सावकाश, व्हेरी गुड, सावकाश, व्हेरी गुड, सावकाश.
आहेत आणि मुलांचे तीन गट आहेत. एवढा मोठा प्रतिसाद सोलापूर जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात पहिल्यांदाच मिळतो. ते सगळ्या तुमच्यामुळं मिळतं. मी तुमचं सगळ्यांचं मी अभिनंदन करतो.
आणि प्रत्येक ज्या शाळा आहेत ते शाळेच्या मुख्याध्यापकांना, शाळेच्या संस्थापकांना, त्या शाळेच्या स्पोर्ट टीचरना आणि आमचे सगळे स्पोर्टचे काम करणारे सर्वांना मी धन्यवाद देतो. मुलगा का मुलगी माझं फक्त सिग्नेचर घेतले, जवळजवळ पाचशे हजार लोक माझ्याकडे सिग्नेचर घेतले. म्हणले मी टी शर्ट आहे त्याच्यावर घाण होत आहे, नाही उद्या सर, सर राहू दे उद्या सर. एक एक तर मागं पण सही घेतली आणि पुढं पण सही घेतली. हे असंच प्रेम तुमचं, असंच सहकार्य तुमचं, असंच आशीर्वाद राहू द्या. सगळे स्पर्धेमध्ये भाग घेतला पाहिजे, स्पर्धेमध्ये काम केलं पाहिजे, मोबाईलच्या दुनियापासून आपण लांब असायला पाहिजे. त्याच्यासाठी हे आम्ही स्पोर्ट्सचं नियोजन करत असतो. आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात आणि काही स्पर्धा करत असताना काही पडले, उठले, पळत सुटले, पण एवढं स्प्रिट बघून मला पण वाटत होतं, माझं बालपण आठवत होतं की ह्या पद्धतीनं आम्हाला पण या स्पर्धेमध्ये भाग घेता आला असता तर किती आनंद झाला.